श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पाचशे वर्षानंतर सावनमध्ये ग्रहांचा एक दुर्मिळ महासंयोग होत आहे. या चार राशींचा सुवर्णकाळ सुरू झाला आहे. हो मित्रांनो, यावर्षी श्रावण महिन्यात जेव्हा शिवशंकरांची पूजा करण्याचा सर्वात शुभ काळ असेल, त्याच काळात विश्वातील ग्रहांच्या हालचालीत असा उलटा परिणाम होणार आहे, जो केवळ तुमच्या नशिबाचे दार उघडू शकत नाही, तर जर तुम्ही सावधगिरी बाळगली नाही तर जीवनात काही मोठे चढउतार देखील येऊ शकतात. जेव्हा दोन महाग्रह बुध आणि शनी एकत्र वक्री होतात, आणि ही सामान्य घटना नाही, तर हा एक रहस्यमय, दुर्मिळ आणि भविष्य बदलणारा योगायोग आहे. भोलेनाथांच्या आशीर्वादाने सावनमध्ये या राशींचे भाग्य बदलणार आहे. ज्योतिषशास्त्रात जेव्हा एखादा ग्रह वक्री असतो, म्हणजेच उलट दिशेने जातो, तेव्हा त्याचा परिणाम थेट व्यक्तीच्या जीवनावर पडतो. आणि जेव्हा कर्म, न्याय आणि काळाचा स्वामी शनिदेव वक्री होतात, तेव्हा माणसाच्या आयुष्यात मोठे बदल येतात. पण यावेळी ते फक्त शनीबद्दल नाही, वाणी, बुद्धिमत्ता, व्यवसाय आणि निर्णयाचा कारक असलेला बुध देखील शॉनमध्ये वक्री होणार आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या शॉनमध्ये बुध आणि शनी दोघांचीही वक्री गती, यामुळे संपूर्ण विश्वास खळबळ उडणार आहे. मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. अकरा जुलैपासून शॉन सुरू होईल आणि नऊ ऑगस्टपर्यंत राहील आणि तेरा जुलै रोजी शॉनमध्ये शनिदेवाची चाल बदलणार आहे. या दिवशी शनिदेव मीन राशीत वक्री होतील. यासोबत अठरा जुलै रोजी बुध देखील वक्री होईल. मित्रांनो, पाचशे वर्षांनी शॉनमध्ये हा दुर्मिळ ज्योतिषीय महासंयोग तयार झाला आहे. आता तुम्ही विचार करत असाल की त्याचा परिणाम काय होईल, तर ऐका, हा योगायोग चार राशींसाठी जीवनाचा सुवर्णकाळ ठरणार आहे. हो, शनी आणि बुध ग्रहाची वक्री गती असूनही या राशींना भोलेनाथाचा विशेष आशीर्वाद मिळेल. अचानक आर्थिक लाभ, अडकलेले पैसे आणि नशिबाचे दरवाजे उघडू शकतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सविस्तरपणे सांगणार आहे. कोणत्या राशींवर अद्भुत राजयोग होईल, कोणत्या राशींना सावधगिरी बाळगावी लागेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाचशे वर्षानंतर निर्माण झालेला हा दुर्मिळ योगायोग तुमच्या आयुष्यात आनंदाचा वर्षाव होईल. यासाठी यावेळी कोणते उपाय करावेत, तर मित्रांनो, ते चार अतिशय भाग्यवान राशींबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये लिहा जय शिवशंकर, हर हर महादेव आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जेणेकरून सर्वांना ही दुर्मिळ माहिती मिळेल. कृपया व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अशीच मनोरंजक ज्योतिषीय माहिती मिळेल. नंबर एक, कन्या. कन्या राशीच्या लोकांनो सावधगिरी बाळगा, कारण असा ग्रह बदल, असा मोठा योगायोग पाचशे वर्षानंतर श्रावण महिन्यात घडला आहे. हो, दोन हजार पंचवीसचा श्रावण फक्त पाऊस किंवा हिरवळ नाही, तर श्रावण तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल आणेल. कन्या राशीसाठी हा काळ जीवनाचा टर्निंग पॉईंट बनत आहे. काळजीपूर्वक ऐका. सर्वप्रथम तुमचा स्वामी बुध स्वतः पाच जुलैपासून वक्री होईल आणि जेव्हा स्वामी ग्रह वक्री होईल तेव्हा जीवनात लपलेल्या संधी अचानक बाहेर येतील. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ आहे जेव्हा भाग्यरेषा बदलतात, परंतु अट अशी आहे की प्रत्येक पाऊल शहाणपणाने टाकावे लागेल. दुसरे म्हणजे कर्माचे फळ देणारा शनिदेव आधीच वक्री स्थितीत आहे. शनीची ही स्थिती कन्या राशीसाठी कठोर परिश्रमाचे खरे फळ देणारे आहे. जे काम अपूर्ण होते आणि बराच काळ अडकले होते ते आता श्रावण दरम्यान हळूहळू पूर्ण होण्यास सुरुवात होईल. परंतु लक्षात ठेवा की शनी वक्री आहे, म्हणून घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. योग्य नियोजन, योग्य परिश्रम आणि संयम तुमची सर्वात मोठी ताकद बनतील. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की हा काळ कन्या राशीसाठी पैसा, नफा आणि करिअरमध्ये वाढ आणेल का? तर अगदी हो. श्रावण महिना आणि विशेषतः अकरा जुलै नंतरचा काळ तुमच्यासाठी संपत्ती आणि करिअरमध्ये वाढ घेऊन येत आहे. बुध वक्री असूनही तुमच्या नियोजन आणि शहाणपणामुळे मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीत बढती किंवा व्यवसायात अचानक नफा होण्याची परिस्थिती उद्भवू शकते. तुम्हाला फक्त वाद आणि घाई टाळावी लागेल. या काळात कौटुंबिक जीवनात थोडे चढ उतार होऊ शकतात. मुलांबद्दल किंवा जीवनसाथीबद्दल चिंता असू शकते, पण जर तुम्ही धीर धरला तर सर्व काही ठीक होईल. यावर उपाय काय असावा? श्रावणात दररोज सकाळी भगवान शिवाचा जलाभिषेक करा. ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करा. बुधवारी हिरवे कपडे घाला. गाईला हिरवा चारा खाऊ घाला. शनिवारी पिंपळाच्या झाडावर दिवा लावा, जेणेकरून शनीकडून शांती मिळेल. कन्या राशीच्या लोकांनो पहा, पाचशे वर्षानंतर इतका मोठा योगायोग आला आहे, तो असाच जाऊ देऊ नका. बुद्धी, संयम आणि साधनाने तुम्ही या श्रावणाला तुमच्या आयुष्यातील सर्वात शुभ श्रावण बनवू शकता. क्रमांक दोन, कर्क. कर्क राशीच्या लोकांनो सज्ज व्हा, कारण पाचशे वर्षानंतर विश्वात असा एक मोठा योगायोग घडत आहे जो तुमच्या जीवनावर थेट परिणाम करणार आहे. आणि विशेष म्हणजे त्याचा परिणाम कर्क राशीच्या लोकांवर इतका खोलवर जाईल की एकतर नशीब बदलेल किंवा मोठा धडा शिकायला मिळेल. सर्वप्रथम ज्योतिषीय परिस्थिती समजून घ्या.
जुलैपासून बुध आणि शनी वक्री होतील. आता कर्क राशीसाठी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे शनी तुमच्या कुंडलीच्या आठव्या घरात आहे आणि जेव्हा शनी आठव्या घरात वक्री होतो तेव्हा तो जीवनात रहस्यमय बदल घडवून आणतो. अचानक आर्थिक लाभ, अचानक मोठे बदल, लपलेल्या शत्रूंचा पर्दाफाश हे सर्व शक्य आहे. तुम्हाला कोणती खबरदारी घ्यावी लागेल? यावेळी मानसिक ताणापासून स्वतःचे रक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे. कर्क राशी ही भावनिक राशी आहे आणि जेव्हा ग्रहांची हालचाल उलट असते तेव्हा मनात अस्वस्थता वाढू शकते. श्रावणाचा हा काळ तुमच्या संयमाची आणि संयमाची परीक्षा घेईल. घाईत घाईत कोणताही मोठा निर्णय घेऊ नका, अन्यथा तुम्हाला पश्चाताप करावा लागू शकतो. शुभचिन्हे कोणते आहे? मित्रांनो पहा, शनी ज्या घरात बसला आहे ते घर बदल, संशोधन, गुप्त संपत्ती आणि जीवनातील लपलेल्या भागांचे घर आहे. त्यामुळे संशोधन, चांगले ज्ञान, शेअर बाजार, विमा, कर, विमा, सरकारी योजनांशी संबंधित असलेल्यांसाठी हा काळ उत्तम असू शकतो. अचानक मोठा आर्थिक फायदा, जुने पैसे परत येणे किंवा गुप्त व्यवहार अंतिम होणे शक्य आहे. सावनमध्ये अकरा जुलै नंतर आर्थिक फायदा होण्याची दाट शक्यता आहे. काही जुने प्रलंबित पैसे मिळवण्याचे संकेत आहेत. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारीची संधी मिळू शकते. सावनच्या अखेरीस व्यावसायिकांना मोठा नफा मिळू शकतो, परंतु दरम्यानच्या काळात भागीदारीबाबत सावधगिरी बाळगा. घरात काही गैरसमज किंवा तणाव असू शकतो. जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कर्क राशीच्या लोकांनी विशेषतः छाती, फुफ्फुस किंवा सर्दी आणि फ्लूची काळजी घ्यावी. दैनंदिन दिनचर्येत योगा, प्राणायाम समाविष्ट करा. काय करावे? दररोज सकाळी भगवान शिवाला जल अभिषेक करा. ओम नमः शिवायचा किमान एकशे आठ वेळा जप करा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. सावनमध्ये पाणी वाहणाऱ्या ठिकाणी हिरवे कपडे किंवा हिरवी मिठाई दान करा. क्रमांक तीन, तूळ. तूळ राशीच्या लोकांनी सावधगिरी बाळगा आणि शुभवार्ता देखील ऐका, कारण पाचशे वर्षानंतर येणारा हा सावन केवळ पाऊस, हिरवळ आणि भक्तीचा ऋतू नाही, तर हा असा काळ आहे जेव्हा ब्रह्मांडात ग्रहांची अशी हालचाल होणार आहे ज्याचा थेट परिणाम तुमच्या नशिबावर होईल. हो मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा हा सावन तुमच्यासाठी जीवन बदलण्याचे संकेत घेऊन येत आहे. सर्वप्रथम ज्योतिषीय परिस्थिती जाणून घ्या. तुमच्या पाचव्या घरात असलेला शनी वक्री झाला आहे. जुलैपासून बुध वक्री होईल आणि तेही तुमच्या लाभस्थानात म्हणजेच अकराव्या घरात. आता पाचवे घर म्हणजे मुले, शिक्षण, प्रेम, नवीन सुरुवात आणि तुमचे विचार आणि नफास्थान म्हणजेच तुमचे उत्पन्न, नफा, मित्र आणि नेटवर्किंग.
हे ग्रह काय दर्शवत आहेत? हे अगदी स्पष्ट आहे की आयुष्यात एक मोठा बदल येणार आहे. तूळ राशीच्या लोकांनो, तुम्ही ज्या संधीची, पदोन्नतीची, व्यवसायात नफा किंवा नातेसंबंधात स्थिरता दीर्घकाळापासून वाट पाहत आहात ती आता सुरू होऊ शकते. परंतु हे ग्रह एका अटीवर निकाल देतील. तुम्हाला धीर धरावा लागेल आणि योग्य निर्णय घ्यावा लागेल, कारण प्रतिगामी हालचाल म्हणजे गोंधळ, गैरसमज आणि घाईघाईत चुका. म्हणून विचार न करता कोणतेही मोठे पाऊल उचलू नका. परंतु जर तुम्ही वेळेचा योग्य वापर केला तर ही संधी पाचशे वर्षानंतर आली आहे. तुमचे नशीब बदलू शकते. जुलैच्या अखेरीपासून ऑगस्टच्या सुरुवातीपर्यंत तूळ राशीच्या लोकांसाठी मोठ्या संधी निर्माण होत आहेत. कुठेतरी अडकलेले पैसे परत येऊ शकतात. एखादा जुना प्रकल्प अंतिम होऊ शकतो. व्यवसायात नवीन करार किंवा मोठा क्लायंट मिळण्याचे संकेत आहेत. नोकरदार लोकांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. फक्त लक्षात ठेवा की पाच ऑगस्टनंतर कोणत्याही कायदेशीर कागदपत्रांवर स्वाक्षरी न करता ते वाचू नका. शनी पाचव्या घरात बसला आहे. याचा अर्थ असा की प्रेमसंबंधांची चाचणी घेण्याची वेळ आली आहे. खरे असलेले नाते अधिक मजबूत होतील. खोटेपणा आणि कपटावर आधारित नाते तुटू शकते. तुम्हाला मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. पालक बनण्याची योजना आखणाऱ्यांसाठीही हा काळ अनुकूल आहे. प्रतिगामी ग्रह कधीकधी मानसिक ताण, चिंता आणि अनावश्यक विचार वाढवतात. परंतु शुक्र तूळ राशीचा स्वामी आहे आणि या काळात शुक्राची स्थिती मजबूत राहील, म्हणून काळजी करू नका. परंतु आरोग्याबाबत सावधगिरी बाळगा. विशेषतः जर डोके, डोळे आणि त्वचेशी संबंधित काही समस्या असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यावर उपाय काय असावा? दररोज सकाळी श्रीकृष्णजींचे स्मरण करा. शुक्रवारी गरिबांना पांढरी मिठाई दान करा. ओम शम श्रेष ओम शम श्वेराय नमः एकशे आठ वेळा जप करा. गाईला हिरवे गवत खाऊ घाला. क्रमांक चार, मकर. मकर राशीच्या लोकांनो, प्रथम तुमची ग्रहस्थिती जा समजून घ्या. मकर राशीचा स्वामी शनिदेव तुमच्या पहिल्या घरात म्हणजेच लग्नात स्थित आहे. शनिदेव आता शनिदेव म्हणजेच हा काळ नोकरी, स्पर्धा, कोर्ट आणि नशिबाच्या क्षेत्रात चढ उतार आणू शकतो. पण मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. बुधाची वक्री चाल घाई करणाऱ्यांसाठी कठीण असते. विचार न करता निर्णय घ्या. जर तुम्ही संयम ठेवला, बोलला आणि विचार करून निर्णय घेतला तर हा बुध तुमच्या बाजूने काम करेल. मकर राशीसाठी शुभचिन्ह कोणते आहे? पैसा. नफ्याची शक्यता प्रबळ आहे, परंतु संघर्षानंतर जे लोक परदेश प्रवास किंवा नोकरी बदलण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांना सावनमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. शनी वक्री असेल आणि तुमच्या मेहनतीला खरी परीक्षा देईल, परंतु मेहनत नक्कीच फळ देईल.
तुम्हाला तुमच्या जीवनसाथीच्या आरोग्याकडे थोडे लक्ष द्यावे लागेल, परंतु नात्यात स्थिरता राहील. कोणत्या खबरदारी आवश्यक आहेत? राग आणि हट्टीपणावर नियंत्रण ठेवा. कायदेशीर बाबींमध्ये निष्काळजी राहू नका. गाडी चालवताना अत्यंत काळजी घ्या. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. हाडे, गुडघे आणि पोटाशी संबंधित समस्यांकडे विशेष लक्ष द्या. मकर राशीसाठी श्रावणसाठी विशेष उपाय. दररोज हनुमान चालीसा पठण करा. शनिवारी काळा उडद दान करा. शिवलिंगावर जल अर्पण करा. ओम नमः शिवायचा जप करा. हिरवा रंग टाळा आणि काळा किंवा निळा रंग वापरा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.